लवकरच राज्यसभेची निवडणूक येते. काही आजी माजी खासदार यात उतरवले जातील, निवडून आणलेही जातील. राज्यसभेच्या तोंडावर घोडेबाजार, रिसॉर्ट पॉलिटिक्स कितीही करा, सगळं समीकरण बसवा, सगळं कॅल्क्युलेशन लावा, तरीही ऐन मतदानाच्या वेळेस नेमकं काय होईल काही सांगता येत नाही. एक थोडीशी चूक झाली तरी तुमच्या आमदाराचं मत रद्द होऊ शकतं. एका पेनमुळे सगळा गेम पलटू शकतो. कसा सांगते या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती शिंदे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. याआधी असं झालेलं, एका पेनने चक्क काँग्रेसच्या उमेदवारालाच हरवलेलं. फार जुनं नाही, दोन हजार सोळाच्या निवडणुकीचंच उदाहरण सांगते. या निवडणुकीत एक गडबड झालेली. काँग्रेसच्या आमदारांनी मतदान करताना चुकीचा पेन वापरला होता आणि त्यामुळे काँग्रेसची बारा मतं रद्द करण्यात आली होती. या एका पेनमुळे आवश्यक मतांचा कोटा नसतानाही केवळ काँग्रेसची मतं रद्द झाल्यामुळे अपक्ष उमेदवार सुभाष चंद्रा हे भाजपच्या पाठिंब्यावर राज्यसभेवर निवडून गेले होते. थोडक्यात एका चुकीच्या पेनमुळे चक्क काँग्रेसच्या उमेदवाराला हरवलेलं. आता पेन इतका महत्त्वाचा का ठरतो? तर दोन हजार सोळाच्या निवडणुकीत काँग्रेसची जी चौदा मतं रद्द झाली होती त्यामागचं कारण होतं ते म्हणजे काँग्रेसच्या आमदारांनी मत देण्यासाठी चुकीचा पेन वापरला होता. काँग्रेसच्या आमदारांनी मतदान सुरू केलं त्यावेळी कोणीतरी इलेक्शन कमिशनने दिलेला पेन बदलून साधं पेन मतदान कक्षात ठेवलं होतं असं त्यावेळी बोललं गेलं. त्यांनी इलेक्शन कमिशनने दौऱ्याला बांधून ठेवलेल्या जांभळ्या स्केच पेनने मतपत्रिकेवर आपलं मत न नोंदवता दुसऱ्या निळ्या पेनने आपलं मत नोंदवलं होतं असं इलेक्शन अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. त्या चुकलेल्या त्या पेनाने काँग्रेसच्या आमदारांनी मतदान केलं, त्यांची सगळी मतं बाद करण्यात आली. यानंतर मोठा वाद निर्माण झाला. या वादग्रस्त निवडणुकीनंतर निवडणूक आयोगाने राज्यसभेचे नियम कडक केले, जे काटेकोरपणे पाळावेच लागतात. राज्यसभा निवडणुकीसाठी बॅलेट पेपरचा वापर केला जातो, मात्र यामध्ये शिक्क्याचा वापर केला जात नाही, तर मतदान करण्यासाठी एका विशिष्ट प्रकारच्या पेनाचा वापर भारतीय निवडणूक आयोगाकडून केला जातो. मतदानासाठी वापरण्यात येणारं पेन हे विशिष्ट प्रकारचं असतं. राज्यसभा निवडणुकीच्या प्रक्रियेशी संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या निवडणुकीसाठीचं खास पेन हे म्हैसूरमधील एका कंपनीकडून तयार केलं जातं. हे पेन तयार करणारी कंपनी ती केवळ राज्यसभा निवडणुकीसाठीचंच पेन बनवते, इतर ठिकाणी हे पेन वापरण्यास बंदी असते. सर्वसामान्यांसाठी हे पेन तयार केलं जात नाही. एवढंच नाही तर ज्या राज्यांमध्ये राज्यसभेच्या जागांसाठी मतदान होतं तिथे निवडणूक आयोगाकडून ठराविक संख्येमध्येच पेन पाठवले जातात. इतकी काटेकोर काळजी त्या पेनासाठी घेतली जाते. आता हा पेन वापरण्याचा नियम काय सांगतो ते बघा. मतदानाच्या वेळेस शाईचे वाद निर्माण होऊ नये, मतदारांची फसवणूक होऊ नये म्हणून निवडणूक आयोगाने मतदारांसाठी खास पेन तयार केलं आणि इथून पुढे डिझाईन केलेल्या जांभळ्या रंगाच्याच पेनाने मतदान करण्याचा नियम सुरू झाला. जांभळ्या रंगाची शाई स्वतः निवडणूक आयोगाकडूनच पुरवली जाईल, इतर कोणी पुरवलेली शाई वापरायची नाही असं ठरवण्यात आलं. निवडणूक आयोगाकडून हा जांभळ्या शाईचा पेन मतदारांना मतपत्रिकेसोबतच दिला जाईल. या व्यतिरिक्त मतदारांनी मतदान कक्षात जाताना कोणताही पेन, पेन्सिल किंवा बॉल पेन सोबत बाळगायचं नाही, स्वतःचा पेन मतदानासाठी वापरायचा नाही. जर तसं झालं तर ती मतपत्रिका अवैध ठरवली जाईल. आता राज्यसभेत मतदान कसं होतं त्याचे नियम सांगते. आमदारांना दिल्या जाणाऱ्या मतपत्रिकेवर उमेदवाराचं नाव आणि त्याच्या पुढे पसंती क्रमांकाचा रकाना असतो. त्या रकान्यात ज्या आमदाराला प्रथम पसंती क्रमांक द्यायचा आहे त्यासमोर एक हा अंक लिहायचा, म्हणजे संबंधित उमेदवार हा आपली पहिली पसंती आहे असं यामधून दर्शवलं जातं. त्यामुळेच एक हा आकडा एका उमेदवाराच्या नावाच्या पुढे लिहिणं अपेक्षित असतं, नाहीतर हे मत ग्राह्य धरलं जात नाही. पहिला पसंती क्रमांक दिल्यानंतर उरलेल्या पसंतीच्या उमेदवारांच्या नावासमोर पसंती क्रमांकांच्या रकान्यात ज्याला दुसरी पसंती आहे त्याला दोन क्रमांक, तीन क्रमांक, चार क्रमांक अशा पद्धतीने पसंती क्रमानुसार मतं द्यायची असतात. रकान्यामध्ये हे आकडे लिहिताना एकच आकडा दोनदा लिहिला जाणार नाही याची काळजी आमदाराला घ्यावी लागते, नाहीतर मत बाद होऊ शकतं. मतदान करणाऱ्या आमदाराने पहिला पसंती क्रमांक एक असा नोंदवल्यानंतर उर्वरित आमदारांच्या नावापुढे पसंती क्रमांक नोंदवायचा की नाही हा त्याचा इच्छुक निर्णय असतो. म्हणजे पहिलं मत दिल्यानंतर नंतरचे दुसरे तिसरे पसंती क्रमांक देण्याची सक्ती नसते. पसंती क्रमांकाच्या रकान्यात तो क्रमांक अंकातच म्हणजेच एक दोन तीन असाच लिहायचा असतो. शब्दांमध्ये म्हणजे एक दोन तीन असा लिहायचा नसतो किंवा पसंती क्रमांक एक दोन तीन याप्रमाणे रोमन स्वरूपातही लिहिता येतो. आता क्रॉस वोटिंगला आळा घालण्यासाठी प्रत्येक पक्षाच्या आमदाराने मतपत्रिका बॅलेट बॉक्समध्ये टाकण्यापूर्वी आपण कोणाला मत देतोय हे पक्षाने नियुक्त केलेल्या प्रतिनिधीला दाखवावं लागतं. जर त्या अधिकृत प्रतिनिधीला मतपत्रिका दाखवली नाही तर ते मतसुद्धा मोजलं जात नाही. अपक्ष आमदार मात्र अपवाद असतात, त्यांना त्यांच्या मतपत्रिका कोणालाही दाखवायची गरज नसते. हे सगळे नियम पाळणं महत्त्वाचं असतं, नाहीतर तुमच्या आमदाराच्या एका चुकीमुळे, चुकीच्या पेनमुळे उमेदवाराचा बाजार उठू शकतो. आता राज्यसभा निवडणूक तोंडावर आहे. मतदानाचा कोटा, आमदारांची जुळवाजुळव, क्रॉस वोटिंग, घोडेबाजार, रिसॉर्ट पॉलिटिक्स अशा घडामोडी पाहायला मिळतील. आता बघूयात कोण कसे डावपेच आखतात. तुम्ही मात्र अशाच माहितीसाठी लगावबत्ती पाहायला विसरू नका.